AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पेठरोड येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या RTO विभागीय कार्यशाळेच्या आवारात आज दुपारी अचानक भीषण आग लागली. या आगीत कार्यशाळेत उभ्या असलेल्या RTOच्या काही वाहनांना मोठे नुकसान झाले असून काही वाहने पूर्णतः जळून खाक झाली आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागल्याचे लक्षात येताच तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. काही वेळातच घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.